अभिषेक शर्माची रेकॉर्ड बुकमध्ये नोंद, अशी कामगिरी करणारा ठरला चौथाच भारतीय. तर आशिया कप 2025 स्पर्धेत टीम इंडियाने दणक्यात सुरुवात केली. टीम इंडियाने ग्रुप अमधील त्यांच्या पहिल्याच सामन्यात UAE संघाचा 9 विकेट्सने पराभव केला. या सामन्यात टीम इंडियाचा कर्णधार सूर्यकुमार यादवने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. भारतीय गोलंदाजांनी हा निर्णय योग्य ठरवत UAEच्या संघांना फक्त 57 धावात गुंडाळले. दरम्यान टीम इंडियाच्या या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अभिषेकच्या नावावर नवा विक्रम नोंदवण्यात आला आहे. UAEने दिलेला 58 धावांचा छोट्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताकडून शुभमन गिलसह अभिषेक शर्मा सलामीला आला. अभिषेकने डावाच्या पहिल्या चेंडूवर लॉंग ऑफच्या दिशेने षटकार मारला. या कामगिरीसह तो T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात पहिल्याच चेंडूवर षटकार मारणारा चौथा भारतीय खेळाडू ठरला. याआधी रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल आणि संजू सॅमसन यांनी ही कामगिरी केली होती. या सामन्यात अभिषेकने केवळ 16 चेंडूत 30 धावांची महत्त्वपूर्ण खेळी खेळली. यात 2 चौकार आणि 3 षटकारांचा समावेश आहे.